इकडे मम्मी आहे आमची, मम्मीला विचारू. मम्मी, प्रँक केलेलं चांगलं होतं का आता ट्रेडिंग करायला चांगलं आहे? नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं महाराष्ट्राच्या खतरनाक म्हणजे खतरनाक व्लॉग चॅनलवरती. आणि आजचा व्लॉग एकदम खतरनाक होणार आहे. आपण शेताकडे आलोय. माग बॅक साईडला बघू शकता, पूर्णपणे आपलं सगळं शेत आहे. आणि महत्त्वाची गोष्ट, वेळअमवस्या सण असतो आपल्याकडे इकडं लातूर साईडला वगैरे आणि खूप जागी सण साजरा केला जातो, पण लय जागी माहीत नाही. त्याच्यामुळे म्हणलं की स्पेशल ब्लॉग आहे, बनवा सगळ्यांसाठी, सगळ्यांना कळेल की वेळअमवस्या काय असते काय नाही. आता पुण्याकडल्या साईडला वगैरे होत नाही त्या गोष्टी, त्याच्यामुळं पूजा असते शेताची वगैरे, सगळ्या गोष्टी आपण प्रॉपरली बघणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तेव्हाच तुम्हाला सगळ्या गोष्टी समजणार आहे. आणि काय ट्रेड करणार आहे आज आपण, किती प्रॉफिट बनवणार आहे, सगळं तुम्हाला शेवटपर्यंत सांगणार आहे. टेलिग्रामला बघा, जवळपास कालचं माझं प्रॉफिट 80,000 होतं आणि परवा दिवशीचं प्रॉफिट जवळपास 1,20,000 काहीतरी होतं. सगळ्या गोष्टी टेलिग्रामला टाकलेल्या आहेत. ओके, आज किती प्रॉफिट बनवणार आहे आजच्या व्लॉगमध्ये दाखवतो. ॲनालिसिस पण सांगतो याच व्लॉगमध्ये तुम्हाला. डेली ॲनालिसिस पण टाकण्याचा मी प्रयत्न करणार आहे चॅनलवर. तिकडे आमचे आप्पा बसलेले आहेत. आप्पा, किती रुपये द्यायचो मी तुमचे?
हा. हा.
किती रुपये द्यायचो?
कोण?
मी.
आता तुला माहित किती द्यायचे.
3000 रुपये भेटेल तो का?
हा हा, 3000.
सुरू मूग याचा जायच्या 3000 घेतलाय.
3000 रुपये उसने भेटेल तो ना आप्पा कोण?
होय.
अजून द्यायचे राहिला आप्पाला.
हा.
हा?
देणार नाही.
काय आता तुम्हाला गाडीमध्ये एक चक्कर मारलं की फिटतात 3000 रुपये.
हा.
कुठले?
फिटले का?
भाडं गेलं का?
भाडं. आज आहे वेळअमवस्या आणि आप्पा, मी, मम्मी, पप्पा आणि इकडे आजी पण आहे. सगळेजण आम्ही मस्तपैकी शेताकडे निघालेलो आहे. जे लातूर साईड असतात त्यांना माहीत असेल वेळअमवस्या काय असते काय नाही, सगळ्या गोष्टी. या ठिकाणी बघा, हे सगळेजण बघा म्हशी बिशी घेऊन शेताकडे जात असतात मस्तपैकी. वेळअमवस्या असते आणि आपण आपली थार घेऊन निघालो. आणि रोड बघा, थारची मजा काय, असा रोड असल्यासच थार चलवायची मजा आहे. बघा, ऑफ रोडिंगला जर किया वगैरे असले असते ना तर लय अवघड झालं असतं. आप्पा सगळ्यांना शरणात करायला आप्पा.
चंदर पाटील.
चंद्र पाटील आहे का? या ठिकाणी बघा, रोड बघा कसला खतरनाक आहे शेताकडे जाण्याचा. ह्याच्यामध्येच थारची मजा खरं चलवायची, एकदम खतरनाक ऑफ रोडिंग. आप्पा, कसं वाटतंय गाडी?
मस्त वाटते.
हा, मस्त आहे का?
हा, मस्त आहे.
कोणती ती कियामध्ये बसलो होतो का नाही तुम्ही?
हा.
कियामध्ये बसलो होतो का?
कुण्या बी गाडीत बसा मी.
मी बसायचं नाही कोणी ह्या गाडीत.
कोणत्याच गाडीत? मागच्या पहिल्याच्या गाडीत बसलो नाही तुम्ही?
नाही.
पहिली पहिलीच बारा बसायची.
आता पहिली बार बसला लागो माझ्या गाडीत. कियामध्ये बसवलं नाही का की तुम्हाला मग?
नाही नाही.
कियामध्ये फिरवलं नाही का की मी तुम्हाला?
सिया कोणता?
किया.
त्या पहिल्याच्या गाडीत बसा.
किया. <laughs> सिया नाही, किया. आप्पा म्हणले सिया.
पहिल्याच्या गाडीत.
तुम्ही पोस्टामध्ये लागल होतो तेव्हा किती होती पगार?
53 रुपये फक्त.
महिन्याला 53 रुपये भेटायचे.
हा.
त्याच्यामध्ये काय काय व्हायचं 53 रुपये मध्ये?
हा, सर्वच येत होतं.
साखर किती किलो होती?
3-4 किलो साखर होती.
हा. किती रुपये किलो होती?
साखर 7 रुपये, 8 रुपये.
7 रुपये, 8 रुपये किलो होती का?
हां.
53 रुपयामध्ये महिना जायचा का अख्खा?
हां, अख्खा महिना जात होता.
53 रुपयामध्ये?
हां.
बापरे.
मग.
1900च्या अगोदर का 2000च्या अगोदर?
1980ला लागलो मी.
न पोस्टात का? 1980ला आजोबा पोस्टामध्ये लागले होते. पोस्टामध्ये जॉब होते आजोबाला. तर तिथं पगार होती 53 रुपये, महिन्याची पगार होती आणि त्या टायमिंगला एक महिना जायचा 53 रुपयेमध्ये.
हा.
म्हणजे काटकसरीनं काढायचं का?
हा, काट का कोणला सांगोले?
इकडे व्हिडिओ बनवलेला, व्लॉगमध्ये सांगला.
हा हा.
हां, आता ह्याला 10,000 रुपयाचं पेट्रोलच लागतं या गाडीला.
हा.
डिझेलच लागतंय. तिकडून यायचं म्हणलं की 10,000चं. आता 4,000 रुपयाचं डिझेल लागलं तिकडून इकडे यायला.
डिझेल का पेट्रोल?
डिझेल आहे, डिझेल, डिझेल. गोल्डमध्ये एक ट्रेड प्लॅन करत होतो, बघू शकता. ओके, लेवलला मार्केटने खूप चांगल्या प्रकारे रिस्पेक्ट केलं आणि जवळपास 43.10पासून 43.26ला गेले, जवळपास 200 पिप गेले. पण ही लेवल मला ग्रुपवर टाकायची होती, पण इकडं गावाकडे आल्यामुळे मला काही चार्ट बघणं झालं नाही. लेवल कालच मी काढून ठेवल्या होत्या आणि काल रात्री बघितलं तुम्ही, मार्केटने ऑल टाईम हाय मारण्याचा प्रयत्न केला, पण मार्केट बघा कशा प्रकारे फॉल झालं होतं. ओके, ह्याच्यामध्ये लई जणांचे वाईपआउट बी झाले असतील आणि लई जणांनी प्रॉफिट पण बनवले असतील. पण ऑलरेडी आपण काल जवळपास 800 डॉलरचा प्रॉफिट होतं, म्हणजे जवळपास 80,000चं प्रॉफिट होतं. टेलिग्रामला मी टाकलेलं आहे, विथ विड्रॉल पण टाकलेलं आहे आणि आज अजून पण काही ट्रेड प्लॅन केला नाही. ओके, आता मी ॲड करणार आहे पैसे, कारण की मी डेली डिपॉझिट, डेली विड्रॉल मी करत असतो. या ठिकाणी बघू शकता, मार्केट ऑलरेडी अप ट्रेंडमध्ये आहे आणि ॲनालिसिस बघितलं तर मार्केटचा एक्सपेक्टेड हाय 43.45. ओके, आणि अजून एकदा ऑल टाईम हायला जाऊ शकतं मार्केट. पालन पलग्या पालन पलग्या.
पलग्या होलग्या. होलग्या होलग्या.
पालन पलग्या.
होलग्या होलग्या.
पालन पलग्या.
होलग्या होलग्या.
पालन पलग्या.
होलग्या होलग्या.
पालन पलग्या.
कोणता पडायचा?
आपल्या सेटअपनुसार एक ट्रेड प्लॅन केला होता या ठिकाणी जवळपास 30 पिपच्या एसएलवरती. बघूया आपलं प्रॉफिट किती चालू आहे. ऑलमोस्ट बघू शकता तुम्ही, 10,000 रुपयाचं प्रॉफिट चालू आहे माझं. याच्यामध्ये चेक करू शकता, रिअल अकाउंट आहे. ओके, 100 डॉलरचं आपलं प्रॉफिट चालू आहे. जवळपास 10,000 रुपयाचं प्रॉफिट सध्या रनिंग आहे, फक्त 20 ते 30 पिपमध्येच. ओके, टार्गेट तर तसं मोठं आहे. चेक करू शकता, याच्यामध्ये माझा 30 पिपचा एसएल बसलेला आहे आणि एवढं खतरनाक वातावरण आहे शेताकडचं, गावाकडचं आणि या ठिकाणी बसून प्रॉफिट बुक करतोय. जवळपास 200 डॉलरला प्रॉफिट गेलेला आहे. चेक करू शकता, चेक करू शकता, 20,000 रुपयाचं प्रॉफिट आहे. ओके, खूप चांगल्या पद्धतीनं. एकदम छोटं अकाउंट आहे, छोट्या अकाउंटवरतीच मी ट्रेड करतो, तुम्हाला पण माहीत आहे.
या ट्रेडमध्ये 30 पिप तर आपल्याला इझिली भेटले. रिस्क रिवॉर्ड 1:1 तरी इझिली भेटतोच आपला. ओके, एका कॅन्डलमध्येच आपला रिस्क रिवॉर्ड 1:1 तरी भेटतो, 1:2, 1:3, महत्त्वाचं 1:4 तरी असतो. मी 30 पिपच्या एसएलवरती 100 पिप्स कॅप्चर करण्याचा प्रयत्न करत असतो. जवळपास $250ला प्रॉफिट गेले, जवळपास 20 ते 25 हजारचं प्रॉफिट आपलं चालू आहे.
तेच आपण वापस.
वेळअमवस्या कशासाठी केली जाते पण?
हे आपला मोठा सण राहतो येळअमावस्या.
वेळअमवस्या का शेताची पूजा असते का?
शेताची पूजा, धान्याची पूजा.
हां.
सर्व.
शेताची धान्याची पूजा असते म्हणून आपण वेळमोश करतो, वेळअमावस्या करतो.
हां हां.
लक्ष्मी पूजाला कसं दुकानची ह्याची त्याची करतो, तसंच तसंच वेळअमावस्या राहते का?
ते तो काय येळअमावस्या राहते.
या ठिकाणी बघा, अशा प्रकारे रोटी असते मस्तपैकी, भज्जी आहे, भज्जीवरती तेल आहे.
पाणी ते दोन डास गिळाल्यावर दुसरा घास खावा.
मम्मी, खीर कशाची आहे ही?
खीर गव्हाची.
गव्हाची खीर आहे. आणि इकडं आंबील, त्याला मट्टा म्हणतात.
गव्हाची खीर आहे.
मट्टा वेगळा राहते का मम्मी?
हा, मट्टा त्यांना पाणी दे.
आंबील. इकडे सगळ्यांचं जेवण वगैरे चालू आहे. इकडे मम्मी आहे आमची, मम्मीला विचारू. मम्मी, प्रँक केलेलं चांगलं होतं का आता ट्रेडिंग करायला चांगलं आहे?
ट्रेडिंग करायला चांगलं आहे.
मग ट्रेडिंग आता मी प्रँक चालू करावं म्हणलं डबल एकदा.
नाही आता.
काय?
करायचं नाही.
ट्रेडिंगच करू का?
हम्म.
<laughs> बरं, कसं वाटलं मग आता तुला?
आता चांगलं वाटलं की.
हा.
चांगलं वाटलं आता.
चांगलं वाटलं. इकडे मस्तपैकी भज्जी आहे, मम्मी तेल टाकलेलं आहे त्याच्यावरती. आणि इकडे आपले भाऊ आले इथं.
चांगलं दिसायला बा.
<laughs> चांगलं दिसलेलं तेव्हा. इकडे साकोळे आहे. आम्ही तर राव.
त्याला गाडी घ्यायच्या.
त्यानं आउट ऑफ कव्हरेज केलं बघ युट्यूब पासून, तोंडच वर करणार नाही.
दात नीट झालाय का? कोण करतो तो भैया येतो भेटायला म्हणजे नकोच.
त्यानं
संसारिक झाला.
आउट ऑफ कव्हरेज गेलं साकोळे, तोंडच वर करणार गेलं त्यानं तर कॅमेरा समोर. ओके, मस्तपैकी.
ए, त्यांना सांग ह्यांना गाडी घ्यायची म्हणा.
असेल तर आपला पूर्णपणे वेळअमावस्येचा व्लॉग होता. या व्लॉगमध्ये थोडंफार मी क्लिप कॅप्चर करायचा प्रयत्न केलो, कारण की <clears throat> handle करायला कोण पण नव्हतं, मी होतो फॅमिलीसोबत, त्याच्यामुळे थोडंसं व्लॉग असं तसं झालं असेल, ठीक आहे, ॲडजस्ट करून घ्या. बाकी इथून पुढचे व्लॉग्स तुम्हाला भेटत जातील, ॲनालिसिसचे वगैरे व्हिडिओ. आज बघितलं तुम्ही, जवळपास मी तिथं थोडासा मोठा लोट टाकून जवळपास $300 मी कॅप्चर केले, कारण की ऑलरेडी फॅमिलीसोबत असल्यास मला सारखं चार्ट बघणं होत नाही. सेल प्लॅन केला होता आणि खूप चांगल्या पद्धतीने जवळपास 30,000 रुपयाचं प्रॉफिट झालं. जवळपास या वीकचं माझं 2 ते 3 लाख रुपयाचं ऑलमोस्ट माझं प्रॉफिट आहे. ओके, आणि महत्त्वाची गोष्ट, ट्रेडिंगमध्ये डिसिप्लिन राहण्याचा प्रयत्न करतो मी. ओके, प्रॉफिट बुकिंगला महत्त्व देतो, त्याच्यामुळे प्रॉफिट बुकिंग करत जावा, डिसिप्लिन राहत जावा, विड्रॉल टाईम टू टाईम घेत जावा, जेणेकरून तुमचं माइंडसेट स्टेबल राहील. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे माइंडसेट. जे पण लोक ट्रेडिंगमध्ये नाहीत, विचार करा की मला फक्त टाईम द्यायचा आहे आणि प्रॅक्टिस करायचं आहे, या गोष्टीवरती ध्यान द्या. बाकी टेलिग्रामची लिंक आणि ब्रोकरची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, जावा जॉईन करा. टेलिग्रामवरती माझ्या सगळ्या ॲनालिसिसचे व्हिडिओ वगैरे सगळ्या गोष्टी भेटून जातील. आणि ज्या लोकांना माझी Instagram ID पाहिजे त्यांना मी Instagram ID देतोय डिस्क्रिप्शनमध्ये, Instagram ID पण भेटून जाईल तुम्हाला. फॉलो करायला विसरू नका, जेणेकरून डेलीचे अपडेट तुम्हाला तिथे भेटणार आहे. हा होता आजचा पूर्णपणे वेळअमवस्याचा व्लॉग. आणि आज रात्रीच मला पुण्याला निघायचं आहे, कारण की ऑलरेडी एक बॅच चालू आहे, एक बॅच संपत आले आहे. ओके, त्याचे लास्टचे एक दोन लेक्चर राहिले ते पण क्लिअर करायचे. आणि महत्त्वाची गोष्ट <clears throat> की तिथं गेल्याच्यानंतर प्रॉपर कामाचं रुटीन लागतं. गावाकडे असलं, इकडं असलं, लातूर असलं की कामाचं रुटीन अजिबात लागत नाही, आळस येतो. त्याच्यामुळं निघणार आहे. <clears throat> आणि 1 तारखेला नवीन बॅच चालू होणार आहे. ज्यांना नवीन बॅचमध्ये जॉईन व्हायचं आहे किंवा तुम्हाला शिकायचं आहे प्रॉपरली ट्रेडिंग, खरंच वेळ द्यायचा आहे आणि मनातून शिकायचं आहे, <clears throat> तर Contact करा. डिस्क्रिप्शनमध्ये मी नंबर देतो, इन्स्टाची ID देतो, फॉलो करा डेली अपडेटसाठी. ओके, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.